बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, मी साखर NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीची विटंबना झाली होती, त्या संदर्भामध्ये आपण पाहू शकता काही दिवस परभणी, नांदेड जिल्हा अशा पद्धतीने बंद पाडण्यात आलं होतं. परंतु आज एक दुर्दैवी घटना घडल्यामुळे अजून पुन्हा एकदा परभणी जिल्ह्याची बंदची हाक या ठिकाणी पुकारण्यात आलेली आहे आणि देगलूर पोलीस स्टेशनतर्फे या ठिकाणी सतर्कता म्हणून आज आपण पाहू शकता संपूर्ण DYSP, PI यांच्यासोबत संपूर्ण पोलीस स्टाफ या ठिकाणी देगलूर नांदेड महामार्गावर सतर्कतेसाठी संपूर्ण तयारीसोबत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर आज आपण
पोलीस फोर्स ठेवलेला आहे. आपण पाहू शकतो की आम्ही पूर्णतः अँटी राईट गिअर्स सोबत तयार आहोत. कुठल्याही प्रकारे नागरिकांना पण काल रात्री आम्ही नाकाबंदी केली आणि लोकांना सांगितलेलं होतं की कुठल्याही प्रकारे संचारबंदी चालू असल्यानं अनावश्यकरित्या तुम्ही बाहेर फिरू नका. त्यामुळं हा जो महाराष्ट्र बंदची हाक आहे ती शांततेमध्ये आणि लोकभावना समजावून घेऊन आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही सर्व सुसज्ज आहोत, पूर्णतः पोलीस दल तयार आहे आणि कुठल्याही प्रकारे अप्रिय घटना तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये याबाबत आम्ही नागरिकांना आवाहन करतो.
सोशल मीडियावर किंवा रीलवर ज्या पद्धतीनं व्हॉट्सअपद्वारे अशी प्रतीक्षा पाठवण्यात येते त्याच्याबद्दल कारवाई करण्यात येते नाही.
निश्चितच जे समाजकंटक किंवा अन्य लोक आहेत जे कुठल्याही प्रकारे विचार न करता पोस्ट करतात, त्या पोस्ट व्हायरल करतात, तर त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करणार आहोत. ज्याप्रमाणे आम्ही सोशल मीडिया सेल पण ॲक्टिवेट केलेली आहे, ज्यामधून आम्हाला वेळोवेळी समजत राहत आहे की कोण कुठल्या प्रकारे चुकीचे पोस्ट, स्टेटस ठेवत आहे, व्हायरल करत आहे, त्यांना लगेच ताब्यात घेऊन त्या पोस्ट डिलीट करून, तसेच समाजामध्ये आम्ही लोकांनाच आवाहन करतो की कुठल्याही गोष्टीची खात्री करा आणि त्यानंतर मग पोस्ट व्हायरल करा. विना कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये शहानिशा न करता पोस्ट किंवा माहिती व्हायरल करू नये हे आवाहन करतो.
Degloor अंतर्गत किती पोलीस स्टेशनचे या ठिकाणी कर्मचारी उपस्थित आहेत, कोणकोणत्या ठिकाणी याची बंदोबस्त करण्यात?
वास्तविक पाहता सर्व ठिकाणी बंद असल्याने आपल्या इथं संमिश्र प्रतिसाद आहे. देगलूर पोलीस स्टेशनचेच कर्मचारी इथं हजर आहेत. बाकी जे मरखेल आहे, मरखेल ठिकाणी मरखेलचे कर्मचारी अधिकारी हजर आहेत. विक्रमाबाद, मुखेड या ठिकाणी पण स्थानिक स्तरावरच बंदोबस्त करून घेतला जात आहे. जे बंद पुकारणारे कार्यकर्ते आहेत त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतल्याने आपण चांगल्या पद्धतीनं हा प्रसंग हाताळू शकतो.
या ठिकाणी देगलूर पोलीस स्टेशनला कोणताही बंदचा कोणाही संघटनेतर्फे निवेदन किंवा परिपत्रक आपल्याकडे आलेलं आहे का?
देगलूर तालुक्यामध्ये देगलूर, मरखेल या ठिकाणी कुठल्याही प्रकारे असं कुठलंही आवाहन किंवा बंदबाबत आम्हाला कुठलंही पत्रक मिळालेलं नाही. मुखेड, मुक्रमाबाद या ठिकाणी निदर्शनं आणि हे झालेलं आहे. मात्र जे काही आहे कुठल्याही प्रकारे लोकभावना कधी उफाळून येतील हे सांगता येत नाही, त्यामुळे आम्ही पूर्णतः सुसज्ज आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, माझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणामध्ये DYSP साहेब आणि PI साहेब यांच्या नेतृत्वाखाली कडक बंदोबस्त देगलूर शहरातून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी कोणतीही संघटना बंदची हाक दिलेली नाही, परंतु पोलीस कर्मचारी असल्यामुळे त्यांना या ठिकाणी सतर्कता, कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये त्याच्यासाठी आपण पाहू शकता जय्यत तयारी त्यांच्यातर्फे करण्यात आली आहे. प्रत्येक चौकामध्ये चौक बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन उमांदेसोबत मी Isaac Patel, NCN news TV, Degloor.